नमस्कार मित्रांनो, Pradip Car न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण घेऊन आलो टाटावाल्यांची सुमो गाडी आहे ए वनमध्ये. मॉडेल दोन हजार नऊचा आहे, एक बारा दोन हजार नऊची गाडी आहे. इन्शुरन्स गाडीचा तेरा सात दोन हजार चोवीसपर्यंत व्हॅलिड आहे. गाडीची तुम्ही कंडिशन बघू शकता कशा पद्धतीने. गाडीची प्राईस बोर्ड केलेली आहे एक लाख नव्वद हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर आहे सत्त्याण्णव चौसष्ट झिरो नऊ चाळीस अठ्ठ्याऐंशी नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकताय. कमेंट बॉक्समध्ये कमेंट न करता जो नंबर डिस्प्लेवरती दिलेला असतो त्याच्यावरती तुम्ही संपर्क केला तर तुमचा व्यवहार होऊन जाईल. डिस्प्लेवरती खालच्या कडेला डाव्या साईडला कोपऱ्यामध्ये नंबर असतो, तर नक्कीच त्या नंबरशी संपर्क करा. भक्ती एजन्सी यांच्याकडून आपल्याला गाडी आलेली आहे. फॅट गाडी आहे, फॅट लेनामध्ये गाडी आहे. मॉडेल दोन हजार बाराचा आहे, सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे एक लाख किलोमीटर. गाडी फुल कंडिशनमध्ये आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. कंपनी मेंटेनन्समध्ये गाडी आहे. डिझेल व्हेरियंटवरती गाडी आहे. चारही टायर्स गाडीला नवीन घातलेला आहे. गाडीला ए सी आहे, पॉवर स्टेअरिंग आहे, चारही पॉवर विंडो आहेत. गाडीची प्राईस कोट केलेली दोन लाख तीस हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन असणार आहे भक्ती एजन्सी, इचलकरंजी, कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर आहे त्र्याण्णव झिरो नऊ अठ्ठावन्न बहात्तर सदतीस नंबर आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली असेल नंबर खाली कोपऱ्यामध्ये दिलेला आहे, त्याच्यावरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकताय. मित्रांनो, अशाच पद्धतीचे व्हिडिओ तुम्हाला अजून पाहायचे असतील तर आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण प्लेलिस्टची लिंक दिलेली आहे, त्याच्यामध्ये टाटा सुमो, बोलेरो आणि कारलाईनचे सेपरेट सेपरेट असे व्हिडिओ आहेत, तर नक्की तुम्ही तिथे जाऊन व्हिजिट करू शकताय. सोबतच तुम्ही गाडींचा खरेदी विक्रीचा व्यवहार करत असाल तर तुमच्या सोयीसाठी आपण एक व्हॉट्सअप ग्रुप क्रिएट केलेला आहे, त्याच्यावरती तिथं नक्कीच तुम्ही जॉईन होऊ शकताय. तिथे बरेच पार्टिसिपंट जॉईन झालेले आहेत. तिथे बऱ्याच अशाच पद्धतीचे फोटोज व्हिडिओ अपलोड होत असतात. भक्ती एजन्सी यांच्याकडून डस्टर गाडी आलेली आहे. आर एक्स आयमध्ये आहे, पंच्याऐंशी दोन हजार तेराचं मॉडेल आहे, पाचव्या महिन्यातील सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे नव्याण्णव हजार किलोमीटर. गाडी फुल कंडिशनमध्ये आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. कंपनी मेंटेनन्समध्ये गाडी आहे. चारही टायर्स गाडीला पंच्याहत्तर टक्केमध्ये. गाडीला ए सी आहे, पॉवर विंडो आहे चारही. गाडीचे सेकंड कीसुद्धा अवेलेबल आहे. गाडीची प्राईस बोर्ड केलेलं आहे चार लाख पस्तीस हजार रुपये. सेंटर लॉकसुद्धा गाडीला आहे. बैठकीमध्ये याच्यामध्ये कमी केले जातील. लोकेशन असणार आहे भक्ती एजन्सी, इचलकरंजी, कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर आहे त्र्याण्णव झिरो नऊ अठ्ठावन्न बहात्तर सदतीस नंबर आहे. मित्रांनो, प्रत्येक गाडीच्या खाली प्रत्येकाचा वेगवेगळा नंबर असू शकतो, तर नक्की तुम्ही जो नंबर आहे त्याच्या खाली नंबर चेक करूनच तुम्ही कॉल करा, तरच तुमचा व्यवहार होऊन जाईल. मित्रांनो, अशाच पद्धतीचे व्हिडिओ आपण रोज डेली सकाळी आठ वाजता अपलोड करत असतो, तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती रोज डेली सकाळी आठ वाजता अपडेट होऊन जाईल. मित्रांनो, अजून तुम्हाला व्हिडिओ पाहायचे असतील तर आपण डिस्क्रिप्शनमध्ये प्लेलिस्टची लिंक दिलेली आहे, त्याच्यावरती तुम्ही नक्कीच जाऊन व्हिजिट करू शकताय. तिथे बरेच व्हिडिओ आपण अपलोड केलेले आहे, लाईव्हमध्ये सुद्धा शूट केलेले आहे आणि अशा पद्धतीने सुद्धा शूट केलेलं आहे, तर नक्कीच व्हिजिट करू शकताय. भक्ती एजन्सी यांच्याकडून आपल्याला हुंडाईवाल्यांची एक्सेंट गाडी आहे. मॉडेल दोन हजार एकोणीस आहे, पाचव्या महिन्यातील सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे पंच्याहत्तर हजार किलोमीटर. गाडी फुल कंडिशनमध्ये, इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे.
कंपनी मेंटेनन्समध्ये गाडी आहे. डिझेल व्हेरियंटवरती गाडी आहे. चारही टायर्स गाडीला नव्वद टक्केमध्ये आहेत. गाडीला ए सी आहे, पॉवर स्टेअरिंग आहे, चारही पॉवर विंडो आहेत. गाडीला रिव्हर्स कॅमेरा आहे. सेकंड टॉप मॉडेलमध्ये गाडी आहे. गाडीची प्राईस बोर्ड केलेलं आहे पाच लाख नव्वद हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन आपलं सेमच असणार आहे. भक्ती एजन्सी इचलकरंजी कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर आहे त्र्याण्णव झिरो नऊ अठ्ठावन्न बहात्तर सदतीस नंबर आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली असेल नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, याच्यावरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकताय. मित्रांनो, कमेंट बॉक्समध्ये आपल्याला तुम्हाला कोणती गाडी हवी असेल तर आपल्याला कमेंट बॉक्समध्ये कळवा, तर नक्कीच त्याचा व्हिडिओ आपण आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा पण प्रयत्न करीन. त्यासोबतच तुम्ही जर आपल्या चॅनलवरती जर नवीन व्हिजिट केला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच पद्धतीचे व्हिडिओ आपण रोज डेली सकाळी आठ वाजता अपलोड करत असतो. सोबत मित्रांनासुद्धा आपल्या फॉरवर्ड करा. स्वराज मोटर्स यांच्याकडून आपल्याला मारुतीवाल्यांची इको गाडी आहे. मॉडेल दोन हजार दहाच आहे. सेवन सीटरमध्ये गाडी आहे. इन्शुरन्स गाडीचा फुल आहे. टायर गाडीला बटनमध्ये आहेत. म्युझिक सिस्टम गाडीला अवेलेबल आहे. लेदर सीट कुशन गाडीला आहे. सील टू सीलमध्ये गाडी आहे. गाडी फुल कंडिशनमध्ये आहे. तुम्ही बघू शकताय गाडीचा लुक कशा पद्धतीने आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे दोन लाख तीस हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन असणार आहे स्वराज मोटर्स, येवती पट्टा, कोल्हापूर, गारगोटी रोड, कोल्हापूर. कॉन्टॅक्ट नंबर आहे चौऱ्याण्णव झिरो तीन एक्क्याण्णव डबल झिरो त्रेचाळीस नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकताय. प्रत्येक गाडीच्या खाली मित्रांनो वेगवेगळा नंबर असू शकतो, तर नक नक्कीच नंबर चेक करून त्या नंबरशी संपर्क केला तर तुमचा व्यवहार होऊन जाईल. तुम्हाला कोणती गाडी हवी असेल ती त्याचे डिटेल्स भेटून जातील. मित्रांनो मित्रांनो हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुम्ही शेअर करा. ज्यांना गाडी हवी असेल त्यांना मिळून जाईल. व्हिडिओला जाता तर तुम्ही नक्कीच लाईक करून ठेवा. चॅनलवरती जर नवीन व्हिजिट केला तर चॅनलला सबस्क्राईब करून सोबत बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू नवीन एका अशाच पद्धतीच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.